शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही टायटल वाचला आहे की बाबा बलवडीतले हे तरुण शेतकरी करतात काय, अतिशय युनिक आजचा पॉडकास्ट आहे शेतकरी मित्रांनो. हा पॉडकास्ट माझ्या महाराष्ट्रातील शेतकरी बापासाठी पण पॉडकास्ट आहे आणि शेतकऱ्यांच्या मुलांसाठी पण पॉडकास्ट आहे. ह्याच्या आधी तुम्ही ऐकलं असणार आहे की बाबा सांगोला तालुक्यामध्ये आजनाळे गाव आहे जे डाळिंबामध्ये खूप चांगलं काम करते. सेम त्याच्या साईडचं गाव आहे जे डाळिंबात पण काम करते, पण प्लस भाजीपाला आहे, द्राक्षे आहे, इतर कोणतंही पीक आहे, म्हणजे ज्याला हात लावल त्याला सोनं करणारे इथले शेतकरी आहेत. ह्या सगळ्यांचे वडील माझे मित्र होते. गेले 4-5 वर्षापासून आमचे संपर्क आहेत, कॉन्टॅक्ट आहेत. वयानं जरी मोठे असले तरी पण एक शेतीमध्ये काम करणार आहेत, त्यामुळे एक वेगळं आमचं नातं आहे. आणि ह्या सगळ्यांची मुलं आज शेतीमध्ये काम करतात. आज आपण बघतोय शहरामध्ये की एखादं कोणतर म्हणते की मला IT मध्ये आहे, मी कामाला IT मध्ये एवढं, मला एवढं पॅकेज आहे, तेवढं पॅकेज आहे. ह्या सगळ्या मुलांना पण ते माहिती आहे, ही सगळी मुलं एज्युकेटेड आहेत, पण तिथं न जाता जगभरात काय चाललेलं आहे रिसर्च, तो रिसर्च आपल्या गावामध्ये करून चांगल्या पद्धतीनं रिसर्च करून चांगल्या प्रकारे शेतीचं उत्पादन घेत आहेत. आणि जे IT वाली कमवतात पैसे, ती वर्षाला कमवतात तेवढं हे 2-3 महिन्यामध्ये कमवून रिकामं होतात. तर हे कशा पद्धतीनं करतात, कोणती पिकं घेतात, काय स्ट्रॅटेजी लावतात आणि ह्यातनं एक काय व्हिजन आहे त्यांचं आणि भविष्यामध्ये ह्यांची जिद्द काय आहे, चिकाटी काय आहे, काय करायचं आहे, हे सगळं आपल्याला ह्या पॉडकास्टमधनं ऐकून घ्यायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जे काही कमेंट्स आहेत ते लगे लगे करत जावा, जेणेकरून आपल्याला ते पुढं त्याच्यावर काम करता येते. तर एकदा सगळ्यांची ओळख करून घेऊया आपण. तर दादा, सगळ्यांची ओळख करून द्या की आपलं नाव, शिक्षण काय झालंय आणि आता शेतीमध्ये तुम्ही नवीन प्रयोग काय करताय एवढं सांगा.
नाव संकेत शिवाजी शिंदे. शिक्षण झालं.
सांगा सांगा. हा,
शिक्षण झाले BSc. आता म्हणजे मिरची आणि द्राक्षी व डाळिंब हे घेतोय आणि प्लस खरबूज पण आहे. ऑलरेडी शेतीत भरपूर आहे, म्हणजे वडिलांनी करून ठेवलेलं आहे.
बरोबर. संकेत दादा BSc शिकलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे की आता BSc science शिकून शेतीमध्ये आपल्याला वाटतं की सायन्स शिकले कुठं नोकरी करावं, पण तुम्ही डायरेक्ट शेतीमध्ये आला. वडील खूप चांगल्या प्रकारे शेती करत होते जसं तुम्ही म्हटला. तर पहिला सगळ्यांची ओळख करून घेऊया आपण. तुमचं पण ओळख करून सांगा दादा.
मी प्रमोद नागनाथ शिंदे. माझी शिमला मिरची आणि डाळिंब आहे आणि चांगल्या पद्धतीनं आहे माझं.
तुमचं शिक्षण काय झालंय दादा?
12वी झाले.
ओके. दादांचं वैशिष्ट्य असं आहे की बाबा 4 वर्ष, 7-8 वर्ष त्यांनी मुंबईमध्ये राहून सुद्धा आलेले आहेत, थोडी नोकरी सुद्धा केलेली आहेत, पण बाबा त्यापेक्षा आपलं गाव बरं म्हणून ते इथे येऊन हे केलेलं आहे.
माझं नाव रोहित साहेबराव शिंदे. शिक्षण मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण झालेलं आहे आणि सध्या शेतीत मिरची, शिमला मिरची आणि डाळिंब ही पिकं घेतो.
ओके. रोहित दादा गेले 2-4 वर्षापासून आमच्या संपर्कात आहेत. ते ह्याच वर्षी काम करत नाहीत. जसं इंजिनिअरिंग झालंय तेव्हा, म्हणजे इंजिनिअरिंगला असताना पण शेती करतच होते आणि आता पण करता येतच. <laughs>
माझं नाव गौरव लक्ष्मण इलपले. माझं ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट कंप्लीट झालेलं आहे. सध्या आपल्या शेतीमध्ये द्राक्ष, डाळिंब आणि मिरची आहे. प्लस आपण आलं पण एकदा केलं होतं. चांगला अनुभव आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर काही केलेलं आहे आपण.
दादा ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट करूनच तेच शिकून आले शेतामध्ये. ओके. तर आता सगळ्यांचं तुम्ही शिक्षण तर ऐकलेलंच आहे की बाबा आता मी तुम्हाला मगाशपासून सांगतोय की बाबा ही सगळी यंग जनरेशन आहेत, ह्यांचे वडील शेती करत होते, वडिलांनी पण जिद्द सोडले नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची चांगली गोष्ट काय आहे की वडिलांचे संस्कार ह्यांच्या हे माझ्यासाठी खूप चांगला आहे. कारण का मी बघतोय की बाबा म्हणजे ह्याच्या आधी पण ह्या सगळ्यांना मी बघितलेलंच आहे की बाबा शेतामध्ये औषध मारणे असू दे, फवारणी करून असू दे. मला सांगा दादा, तुम्हाला कधी ह्या गोष्टीची लाज वाटली नाही आहे? म्हणजे मी तुमच्या वयापेक्षा थोडं मोठा आहे, विचारतोय तुम्हाला की तुम्ही BSc शिकला, दादा इंजिनिअरिंग शिकल्या, दादा BSc झालेले आहेत, तुम्हाला असं कधी लाज वाटली नाही का की आपण औषध मारायला लागतंय, फवारणी करायला लागतंय, शेतीमध्ये येऊया असं?
यात लाज वाटण्यासारखं काहीच नाही आहे. आपलं वडील, आमच्या वडिलांनी जे केलं आहे, म्हणजे त्यांनी काय झिरोतून विश्व निर्माण केलं आहे ना, ते आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं आहे. आणि शिक्षण घेऊन जे पगार घेत आहेत ना लोक, त्याच्यापेक्षा चांगलं सुख आम्हाला इथं मिळतं की आम्ही आमच्या आई वडिलांजवळ आहे आणि स्प्रे मारत असताना हे डोळ्यासमोर दिसतं की आपले आई वडील आनंदात राहतात आपल्यासोबत. आणि शेतीतनं उत्पन्न एवढं आहे की BSc agri किंवा कुठलंही इंजिनिअरिंग करून त्यांना जे पॅकेज आहे त्याच्यापेक्षा जास्त पॅकेज आम्हाला एका महिन्यात इथं मिळतं. इथंपर्यंत शेतीतून उत्पन्न आहे. हे जर अनुभव घेतला तर कोणीच शेती सोडून बाहेर जाणार नाही असं आम्हाला वाटतं.
बरोबर. म्हणजे एवढे चांगले विचार पण असले पाहिजेत आपल्याला की काय होते काय नाही हे करताना. मला सांगा दादा, कधी असं तुम्हाला दडपण आलंय का बाबा की आता मी शेती करतोय आणि तुमच्या बरोबरची मुलं कदाचित तुमचं BSc ला असताना किंवा इंजिनिअरिंगला असताना तुमच्या बरोबरची मुलं पुण्यामध्ये आहेत आणि ते मॉलमध्ये फिरतेले स्टेटस टाकत असतील, ते करत असतील, असं तुम्हाला काय वाटत नाही का की काय करावं आणि काय हे नाही असं?
नाही नाही, ते काय तसं नाही विचार. म्हणजे बाहेर पोरं फिरतायत, आपण बी फिरावं हे म्हणजे आपलं शेती झालं, शेती केली का पुढं एन्जॉयमेंट बी आहेच.
हा,
असं नाही नुसतं शेती कामच करायचं आहे कंटिन्यू.
बरोबर
2 महिने शेती केली, तिथनं पुढे एक महिना लिव्ह असतो, निवांतच असतं. शेती काय अशी का वर्षभर कंटिन्यू करावं अशी नाही.
बरोबर,
3 महिने काम झालं की 1-2 महिने पिरियड रेस्टचा असतो, त्यामध्ये आपण एन्जॉय करू शकतो.
असं नाहीच आहे. Okay okay. मला सांगा की हे शेती करताना तुम्ही एन्जॉयमेंट कशा पद्धतीनं करता? म्हणजे एन्जॉयमेंट करायचंच म्हटलं तर एखादं पीक निघालं किंवा एखाद्या पिकातनं जास्त प्रॉफिट झालं तर काय एन्जॉयमेंट करत असता तुम्ही?
शेती करणं हाच एक एन्जॉयमेंटचा भाग आहे.
बरोबर बरोबर.
शेती करतानाच ह्यातनं जे आपण करतोय ना, त्यातच रोज नवीन बघायला मिळतं आपल्याला.
हा,
इतर कामांचं कसं आहे, रोज रुटीन तेच आहे. नोकरी करणाऱ्यांचं रोज रुटीन तेच आहे. आपल्याला रोज नवीन अनुभव आहे शेतीत. हाच आमचा एन्जॉयमेंटचा भाग आहे.
नाही मला तसं नाही म्हणायचं की बाबा एन्जॉयमेंट म्हणजे आता लोक काय करतात की बर्गर खायला गेलो, पिझ्झा खायला गेलो किंवा एखाद्या पिक्चरला गेलो, तसे तुमची एन्जॉयमेंट काय चाललेली असत्या?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. नवीन अनुभव घेणं रोज. तसं आता शेतीतनं आम्ही शेती करून
म्हणजे असं काय पार्टी बिर्टी काय करता काय नाही तुम्ही?
पार्टी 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 आमची चालू असते.
Okay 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 okay.
चालत असते ना.
पार्टीमध्ये काय
आठवड्यातून एकदा तर फिक्सच असते.
असतेच. हा.
नॉनव्हेज खाणं म्हणजे पार्टी.
हो.
शेतकरी मित्रांनो, म्हणजे ही एक वेगळी एन्जॉयमेंट आहे की बाबा आपल्या शेतामध्येच जेवण तयार करणं आणि ते खाणं हे खूप एन्जॉयमेंट आहे.
आणि सर्व शेतकरी मिळून एका ठिकाणी.
एकत्र येतात.
एका ठिकाणी
हम्म.
हा.
येतो, त्यामुळं सगळ्यांचे विचार पण ऐकायला मिळतात आपल्याला की काय होते काय नाही, ह्या गोष्टी पण कळतात.
मिळतात.
मला सांगा की तुमचे बाकीचे मित्र म्हणजे आज तुम्ही मागं वळून बघितलंय का बाबा की वर्गात ही मुलं होती आणि ती नोकरी करतात आणि त्यांच्या नोकरीचं टायमिंग हे असतंय, त्यांचं एवढं हाल व्हायलंय आणि आपण हे, त्याचे काय अनुभव मला असले तर जरा सांगा की तसे.
हम्म.
ते स्वतः फोन करतात आम्हाला आज, की तुम्ही जो निर्णय घेतला तोच आम्हाला बरा वाटतोय.
हा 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 हा
असा अनुभव आम्हाला स्वतः म्हणजे रोज एखाद्या मित्राचा किंवा सोबतच्या मुलांचा फोन येतो की तुम्ही जसं शेती करताय, तुम्ही जे आनंद घेता ते आम्हाला मिळत नाही.
हा मिळत नाहीये.
हा, असं ते बोलतात स्वतः.
हा, आणि त्यांना प्रेशर वगैरे हे पण सगळं असणार आहे.
हो, नक्कीच नक्कीच. अरे
तुम्हाला प्रेशर असतं का हो शेतीमध्ये काम करताना?
नाही,
हा नाही आलं तर कशाचं प्रेशर येऊ शकतं?
कधीच कधीच.
पुढचं याचं शेतीत कोणता व्हायरस बिरस असं काय आलं की व्हायरस प्रॉब्लेम आलाय कोणता त्याचा एवढंच.
हा हा, म्हणजे व्हायरस आला, प्रॉब्लेम आला तर तेवढंच, नाही बाकी काय असं वाटत नाही आहे.
हा, असं काय हे नाही.
किंवा असं बाबा नुकसानीचं लॉस. आता मी मेन मुद्द्याकडे येणार आहे बाबा. शेतीमध्ये आता तुम्ही सगळी तर सिमला मिरचीच लावता, म्हणजे भाजीपालामध्ये आणि ऐकलं शेतीमध्ये तर सगळी लोक पहिला म्हणतात की सिमला म्हणजे लॉस होतोय, कर्जबाजारी होतोय माणूस आणि शेती बरेच शेतकरी पण आत्महत्या करतात. तुम्हाला ह्याची कधी भीती वाटली नाही का हो?
नाही नाही, कधीच नाही.
प्रॉपर मॅनेजमेंट एक गरजेचं आहे आणि शेती जर सक्सेस करायची असेल तर स्वतः काम करावं लागतं.
हा बरोबर.
स्वतः तिथे उतरून स्वतः मॅनेजमेंट करावे लागते, स्वतः बघावं लागतं सगळं, तरच शेतीतून उत्पन्न मिळणार आहे आणि शेतकऱ्याची आत्महत्या थांबणार आहे.
हा बरोबर. नाही, आणि मला सांगा की आता लोक म्हणतात की सिमला मिरची लॉस मध्ये जाते, प्रॉफिट होतच नाही किंवा एवढा खर्च येतोय त्याला. मला जरा हे जरा सांगा की खरंच लॉस मध्ये जाते का हो?
नाही,
हम्म.
नाही जात?
नक्कीच नाही.
कुणाचा प्लॉट लॉसला गेला नाही?
नाही.
नाही.
बरं, फायदा किती होतोय सांगा मला आता. <laughs>
फायदा तो काय रेटवरती राहणार शेवटी.
तरी आपला रेट किती राहतो, काय राहतो, मला एकदा कॅल्क्युलेशन आपल्या ऐकणाऱ्या सगळ्या शेतकरी मित्रांना कळालं पाहिजे की बाबा नक्की सिमला मिरची लावल्यावर किती फायदा होतोय.
फायदा कसा कॅल्क्युलेट करायचा?
जर त्या वर्षी माझी 20,000 काडी असते बरं का, तर कमीत कमी 10 लाखाच्या आसपास प्रॉफिट राहते आपल्याला.
बरोबर, हा. बरोबर बरोबर.
हा, नेट प्रॉफिट.
20,000 काडी म्हणजे बऱ्यापैकी आपण 1.5 एकर, 1.5 1.75 एकर आपलं क्षेत्र असतंय.
हा, 1.5 पावणे 2 एकर. हा, हो.
ह्यामधनं आपल्याला हे होतं.
आता लगातार 5 वर्ष झालं मिरची करतोय, मुंबई जसं सोडलंय ना तसं, तर मला 10 लाखाच्या आत उत्पन्न नाही आलं.
Okay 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 okay. नाही आलं.
हम्म.
बरं, आता हे एक झालं सिमला मिरची मधनं झालं.
हम्म, हम्म,
असं मग अजून आपण डाळिंब लावतोय, बाकीच्या ह्याच्यातनं
हम्म.
टोमॅटो आहे.
त्याचं प्रॉफिट किती असतं?
डाळिंबात बी रेटवर राहते.
हा.
रेट जर बऱ्यापैकी भेटलं तर बऱ्यापैकी प्रॉफिट आहे.
हा.
तरी एकरी
ओके.
एकरी साधारणतः 5
7-8 लाख,
7-8
लाख रुपये तरी प्रॉफिट कुठंच गेलं नाही.
7-8 लाख रुपये, 7-8 लाख रुपये फिक्स.
हा,
डाळिंबामध्ये एकरी 7-8
हां.
5 लाख रुपये.
लाख.
हा.
आणि आता बऱ्यापैकी सगळ्यांचं मला माहिती आहे की बाबा मिरची पण आहे, डाळिंब पण आहे, मिरची पण आहे, डाळिंब पण आहे, मिरची पण आहे, डाळिंब पण आहे, म्हणजे सगळं करणारीच आहेत आपल्याला. म्हणजे मिरचीमध्ये 20,000 काडी असली की 10 लाख रुपये ते राहिले, हे 5 लाख झाले, 15 लाख झाले. ह्याच्या पुढच्या आकडे अजून सांगा मला.
नाही.
<laughs>
द्राक्ष आहे, द्राक्षीतून एकरी सरासरी.
हे ऐकून ईडीवाले इकडे येणार नाही आहेत. <laughs> हा, अजून काय काय लावलं असतो आपण?
द्राक्ष आहे, अद्रक केलं होतं.
Okay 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 okay.
tomato असते.
आपण एक जाऊ दे, हे आपण असं करण्यापेक्षा शेतकऱ्यांना सोपं सांगूया आपण की पर एकर म्हणजे समजा आपलं द्राक्ष असू दे, डाळिंब असू दे, मिरची असू दे, किंवा पर एकर मधनं आपण एवढं आपल्याला मेहनत करायला लागतं, एवढी इन्व्हेस्टमेंट करायला लागतं आणि एवढं प्रॉफिट निघते, एक लमसम आपण सांगू त्यामधनं.
हम्म. हम्म. हम्म.
आता समजा आपण भाजीपाला लावलो, बऱ्यापैकी वर्षभरात 2 भाजीपाला तर आपल्या एकरातनं होतात.
हम्म. हो.
होय.
ओके. आणि 2 भाजीपाला समजा आपण मिरची आणि खरबूज घेतलो आपण, तर ह्या 2 भाजीपाल्यामधनं आपल्याला किती प्रॉफिट निघणार आहे मग?
साधारणतः एकरी मिरचीला खर्च शेवटपर्यंत 3 लाख रुपये होतो जास्तीत जास्त.
बरोबर
तर त्यातनं ॲन्युअल रिटर्न कमीत कमी 10 लाख रुपये तर येतं. मग 3 लाख रुपये खर्च वजा करता 7 लाख रुपये प्रॉफिटच राहतं एकरी नेट प्रॉफिट.
बरोबर. नेट प्रॉफिट मिरचीमधनं राहिलं.
हो.
आणि त्यातच एक आपण खरबूज केलो, म्हणजे सगळ्यात छोटं पीक.
हम्म, हम्म,
आपण तर मिरची झाल्यावर टोमॅटो पण करू शकतो किंवा बाकी काय पण करू शकतो.
हम्म,
पण समजा हे केलं आपण, मिरची लावलोय आपण, तर मिरची किंवा खरबूज लावलो तर खरबुजामधनं किती प्रॉफिट होतं आपल्याला?
हम्म. त्याचा अनुभव संकेत दादांना आहे, आपण त्यांना विचारू.
खरबूज असं एकरीव लावलं तरी पण नाही म्हणलं तर 2 अडीच 2.5-3 लाख खर्च येतोय आणि प्रॉफिट नाही म्हणलं तर 6-7 लाख होतोय.
ओके okay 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 okay
त्यातनं 6 लाख मधनं दोन अडीच काढलं की 4 लाख तर राहतात हातात net.
okay okay.
आणि 4 लाख राहतात हातात म्हणजे ते 2 महिन्याचं पीक आहे, त्याला जास्त हे नाही. 2 महिन्यात पीक ते येतंय, संपतंय, त्याचा विषय होतो.
ओके, म्हणजे 7 आणि 4 11 लाख रुपये शेतकरी मित्रांनो एक एकरचं प्रॉफिट आहे बऱ्यापैकी. आपण ते वरचं 1 लाख पण सोडू, 10 लाख रुपये शेतकरी मित्रांनो पर एकर प्रॉफिट काढणारी हे माझे यंग तरुण आमचे शेतकरी आहेत बलवडीमधले. मला सांगा <laughs> संकेत, तुमचं शेत किती आहे?
शेत आहे 16 एकर.
हिशोब करा, CR मध्ये पॅकेज आहे. <laughs> तुमचं शेत किती आहे दादा?
9 एकर आहे.
9 एकर आहे. तुमचं दादा?
4 एकर.
8 एकर आहे. तुमचं?
4 एकर.
4 एकर आहे.
18 एकर.
18 एकर आहे. शेतकरी मित्रांनो, 10 लाखाचा हिशोब केला आपण तर CR मध्ये पॅकेज कमवणारी ही मुलं आहेत. यांच्याकडे बघितल्यावर वाटणार नाही तुम्हाला, पण ही रियालिटी आहे आपली. आता मला सांगा दादा की हे सगळं शेती करत असताना की अजून काय तुमचं पुढं काय ड्रीम्स आहेत किंवा काय करू वाटतंय तुम्हाला किंवा नवीन काय करायचं, चॅलेंजेस काय आहेत तुमच्या समोर?
चॅलेंजेस सध्या तर म्हणजे आता बिझनेस पण आपण बघतोय, बरेच लोक बिझनेसमध्ये प्रॉफिट कमवत आहेत. असं डोक्यात आहे की शेतीतून जे उत्पन्न येतंय त्यातून नवीन पुढे काहीतरी बिझनेस पण उभा करायचा आहे. क्षेत्र तर वाढवायचंच आहे आपल्याला, पण शेतीसोबत जर अदर बिझनेस पाहिजेच, म्हणजे शेतीला सांगड पाहिजे कशाची तरी. कारण काय होतं, शेतीला जागेवरती वेळेवरती खर्च करावा लागतो, ते उत्पन्न ते शिल्लक आपल्याकडे पाहिजे. त्याला जर जोड असेल कुठल्या व्यवसायाची तर शेती अजून सोपी होते. तर असा काहीतरी व्यवसाय पण करण्याची इच्छा आहे की ज्याला आपल्याला शेतीला कधीच काही कमी पडणार नाही, हे पण डोक्यात आहे.
तुम्हाला काय वाटतं रोहितदा, काय करायला पाहिजे अजून?
अजून साईड बिझनेस तरी नक्कीच पाहिजे.
साईड बिझनेस करायला पाहिजे. ओके ओके तुम्हाला काय वाटतंय?
हा हेच ऑप्शन, साईड बिझनेस असावाच.
असावाच.
शेतीला असला ओके.
मग ह्यामध्ये तुम्हाला अजून बाबा एक्सपोर्ट करावं किंवा अजून काय गोष्टी, ह्या गोष्टीचं काय हे आहे का?
आहे, एक्सपोर्टच डोक्यात आहे माझ्या. आपलं स्वतःचा गाळा आहे सांगोला market यार्डमध्ये, डाळिंबाच्या आडत आहे.
Okay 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 okay
तर आमचं आहे प्लॅनिंग तसं थोडंफार की एक्सपोर्टिंगमध्ये जायचं आहे, कारण आता एवढा स्कोप आला आहे. साधं आपल्या शेणाला पण एवढी डिमांड आहे.
ओके.
इथे 5 रुपये किलोने आपण शेणखत जे घेतो तेच बाहेर गेल्यावरती किलो मागं जवळजवळ 250 ते 300 रुपये मिळायला लागलेत. की व्हिएतनाम देशासारख्या देशांमध्ये त्यांना ते खजूरला वगैरे लागते, तर ते किलोवरच्या भावात 250-300 रुपये किलोने घेत आहेत.
ओके.
तर अशा जे स्कोप आहेत ते आपण घेतलं पाहिजे अंदाज त्याचा आणि त्यात उतरलं पाहिजे, अशी आमची शेतकऱ्यांची इच्छा आहे.
बरोबर. हां.
आणि आमचं असं डोक्यात आहे की हा एक फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा ग्रुप बनवूनच हे करायचं, जेणेकरून ह्या गोष्टी सोप्या होतील.
बरोबर.
एक हात आणि 10 हाताचं काम असताना बऱ्याच गोष्टी सोप्या होतात ज्या आपण एका हाताने नाही करू शकत.
हां.
असा एक अंदाज आहे.
बरोबर. खूप चांगलं, खूप चांगलं. माझा एक आता युनिक प्रश्न आहे तुम्हाला. मी तुमच्या सगळ्यांच्या वडिलांनी एवढ्या वेळा भेटलोय, तुम्हाला पण सगळ्यांना भेटतोय.
हम्म.
तुमचे वडील त्यांनी कधी सरकार बाबतीत तक्रार केली नाहीत की बाबा म्हणजे सरकार असं करत नाही, आम्हाला सुविधाच नाहीत, आम्हाला सवलतीच नाही आहेत. काय आहे त्यांची धडपड मी बघत आल्या, काय लढायचं आहे स्वतः लढतात.
हम्म.
कधी त्यांच्या तोडून हे पण ऐकलं नाही मी की बाबा फळाला रेटच नाही आहे, म्हणजे मी लावतोय रेट नसला तर काय करू, किंवा रेट कमी आहे, रेट डाऊन आहे, असं मी कधीच चर्चा त्यांच्याकडनं ऐकली नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि तुमच्या ह्याच्यात पण ऐकलो नाही आहे की बाबा हे मोटिवेशन एवढं किंवा स्वतः सगळं लढायचं भिडायचं, ही ताकद कशी काय आहे बरं मग?
स्वतः प्रवास केलेला आहे हा.
हा.
प्रत्येक वर्ष सारखं असतं असं पण नाही, शेतकऱ्याचं प्रत्येक वर्ष सारखं नसतंय. चढ उतार हा असतोच, पण त्यातनं एक ॲव्हरेजली जे निघतंय उत्पन्न त्यात खरंच म्हणजे शेतकऱ्यासारखं सुखी कोण नाहीये.
बरोबर.
त्यामुळे प्रॉब्लेम फेस करतो शेतकरी. शेतकऱ्यासारखे प्रॉब्लेम्स पण कोणाला नाहीयेत आणि शेतकऱ्यासारखं सुख पण कोणालाच नाहीये असं वाटतं.
हा. बरोबर.
त्यामुळे जे वडिलांनी अनुभव घेतलाय त्यांच्यापेक्षा तर आम्हाला कष्ट नक्कीच कमी.
हा. नाही, म्हणजे माझा प्रश्न काय होता की बाबा रडत बसत नाही तुम्ही किंवा कधीच नाही बाबा, म्हणजे एखाद्या वर्षी तोटा झाला तरी ठीक आहे, चला पुढच्या प्लॉटला काढायचं आहे, हे मोटिवेशन असतं.
कधीच कधीच नाही. हम्म, हम्म.
हे कसं काय रोहितदा, तुमचं काय मत आहे? आमच्या रोहितदा आता जरा स्क्रीन समोर बोलायला हे करायला, स्क्रीन नसते तर लय भारी बोलले असते. <laughs>
प्रश्न काय होता?
आपला म्हणजे एवढं मोटिवेशन वगैरे रडत नाहीत, म्हणजे रेट असला नसला बघू, आपलं पिकवायचं काम आहे, हे एवढं कसं काय हा.
आपलं आपण काम करत राहायचं. देणारा शेवटी.
बरोबर बरोबर. तुम्हाला काय वाटतं संकेतदा?
रेटचं म्हणणार तर रेटचं आधी काय डोक्यात घ्यायचं नाही.
बरोबर.
जेव्हा पीक येईल हातात, आपल्या हातात तेवढं आहे की पीक आणायचं, कसं बी आणायचं, पीक आणायचं.
हा. हा. बरोबर.
रेट ते पुढं होईल ते काय ते हाय असं जागेवर.
बरोबर बरोबर.
हे ॲव्हरेज काढणं महत्वाचं आहे.
तुम्हाला काय हा. हा.
रेटचं काय आपल्या हातात नाही, जेवढं ॲव्हरेज काढेल तेवढं रेटचा ॲडजस्ट होऊन जाते, हा फायदा होऊन जाते.
आपला फायदा आहे. ओके. आता मला सांगा, हे सगळं तुम्ही एवढं ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी वगैरे हे करता, हे शिकण्यासाठी तुम्ही कुठं प्रवास करता किंवा हे कसं शिकता सगळं?
आहे वडिलांकडूनच जे आले किंवा असं तुमच्यासारखेच.
ओके. हा.
हम्म.
Okay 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 okay. किंवा काही एक्झिबिशन वगैरे पाहायला जाता काय नाही तुम्ही?
हो हो.
हो.
आपलं बारामतीचं कृषी वगैरे असेल, कृषी कृषी विद्यापीठ, परत नंतर पुण्यात वगैरे कृषी प्रदर्शन भरतात, अशा ठिकाणी आम्ही व्हिजिट करतो, तर त्यातून थोडेफार अनुभव येतात.
ओके. हा. हा. ओके.
आणि बाकी राहिलं सोमनाथ सरांसारखे सर आम्हाला लाभलेत, तुमच्या व्हिडिओज आहेत युट्यूबवरती, त्याचं मार्गदर्शन आहे, या गोष्टी युट्यूबवरती बऱ्याच आहेत, तर त्यातून अंदाज घेऊन त्याच्या आयडिया घेऊन त्यातनं पण बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात.
हा. हा. बरोबर. बरोबर. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की आता तुम्ही तर निर्णय घेतलेलाच आहे की बाबा शेती करायचं, पण समजा मुली तुम्हाला लग्नाला शेतकरी नवरा म्हणून नाही म्हटले तर मग त्यावेळेला कसं करायचं?
हो. हम्म.
हा, काय वाटतं रोहित दा बाबा की बाबा नाही मुली म्हटल्या नाहीच, मी मस्त इंजिनिअरिंग झालंय हो तुमचं, पण शेतकरी नवरा म्हणून नको असलं तर मग काय करायचं त्याला?
त्याला काय ऑप्शन नाही.
त्याला काय ऑप्शन नाही. <laughs> तुम्हाला काय वाटतं दादा?
नाही, 100रात 90 मुली असतील नक्कीच ज्यांना शेतकरी मुलगा नकोय, पण 10 तर मुली अशा आहेत की ज्यांना शेतकरीच मुलगा पाहिजे.
हा. हा. पण आजचा व्हिडिओ बघितले बाबा, सीआर मध्ये प्रॉफिट बघितलं की नाही म्हणणार नाहीत कोण.
आता ते मन तर बदलेल, ते विषय वेगळाच, पण असं तर आहेच नक्की.
<laughs> हा. हा.
आणि हे प्रॉफिट ऐकल्यानंतर म्हणजे कोणाच्याही गरजा काय आहेत त्या पैशानी पण पूर्ण होतात आणि माणसाची पण गरज असते तिथं.
हा.
पण जर शिक्षण करून एखादा मुलगा बाहेर राहतोय, त्याचं प्रॉफिट बघता आणि शेतकऱ्याचं प्रॉफिट बघता मुलगी कुठली नाही म्हणेल असं तर विचार करणं विचार करायचे विषयच नाहीयेत असं वाटतं.
विचार करायचं काय हे नाही, बरोबर. तुम्हाला काय वाटतं संकेतदा?
अजून काय वाटत नाही.
<laughs> काय वाटत नाही, तो विषय माझ्यासाठी लांब आहे अजून.
हा.
<laughs> जरा सगळ्यात तरुण आहेत ते, त्याच्यामुळे त्यांचा विषयासाठी लांब आहे. पण मला सांगा की बाबा म्हणजे आपण शेतकरी जरी असलो तरी लाईफस्टाईल मध्ये मी कुणाचं काय बघितलं नाही आहे की बाबा दादा तर काय बुलेट घेऊन फिरतात, आयफोन पण आहेत सगळ्यांच्याकडं, मग ह्याच्यापेक्षा वेगळं काय आहे म्हणजे लाईफस्टाईल, म्हणजे आपण कम्पॅरिझन केलं, तुम्हाला काय वाटते की बाबा नोकरी करणाऱ्याची लाईफस्टाईल भारी काय आपल्या शेतकऱ्याची लाईफस्टाईल भारी?
हो. शेतकऱ्याची
शेतकऱ्याची लाईफस्टाईल भारी आहे.
शेतकऱ्याला जेव्हा मनात येईल त्यावेळेस शेतकरी गाडी काढून फिरायला जातो.
मग डिपेंडर कधी घेणार आहे तुम्ही?
आता घ्यायचंच आहे, चाललंच आहे. म्हणजे कसं आहे ना, शेतकऱ्याच्या मनात आलं का शेतकरी म्हणजे कधी करेल सांगता येत नाही.
<laughs>
तसं नोकरदाराचं सगळं मॅनेज करून हप्त्यावरती गोष्टी राहतात.
बरोबर. हा,
शेतकऱ्याच्या मनात आलं की शेतकरी करतो.
इथं कॅश अँड कॅरी लगेच <laughs> पोतं भरूनच पैसे घ्यायला चाल तयार आहे.
हा, शेतकरी हा मनाचा राजा आहे. हा, शेतकऱ्याच्या मनावर आहे सगळं.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर.
तसं नोकरदाराचं कसं आहे, रुटीन ठरलेलं आहे, आठवड्यातून एकच सुट्टी असं असतं. त्यांना सुट्टी घ्यायची असेल तर त्यांना ऍप्लिकेशन लेटर द्या, हे करा, ते
परमिशन मिळायला लागते त्यांना
बरोबर
परमिशन मिळत नाही.
सुट्टीला.
बरोबर
इथं आपला काय सण आला, वार आला, आपण लगेच जाऊ शकतो.
बरोबर.
सगळं लेबरवरती पण मॅनेज होऊ शकतं.
ह्या सगळ्या गोष्टी एन्जॉय पण होतात आपल्या.
अशा गोष्टी आहेत. हो.
ओके, मला सांगा, बलवडीमध्ये सेम सिच्युएशन आहे का? कारण का तुमच्या वडिलांचा एक चांगला ग्रुप आहे, ते सगळे काम करतात चांगलं, पण बाकीचे बलवडी गावातले बाकीची मुलं पण सेम असं शेतीमध्ये चांगलं करतात का?
हम्म.
काय त्यांचं बाकी काय दुसरं चालू आहे अजून?
नाही, शेतीमध्ये पण आहेत काय काही जणांचे व्यवसाय आहेत, काही जण कुठं जॉबला आहेत.
बरोबर. ओके ओके, पण शेतीमध्ये आहे ते सगळे
हो,
शेतीमध्ये आहेत सक्सेस.
सक्सेसफुल आहेत. आता मला सांगा की बाबा तुमच्या दृष्टिकोनातनं शेतीमध्ये सक्सेसफुल का लोक नाही आहेत? म्हणजे बरीच मुलं प्रयत्न करतात, तरुण मुलं, की बाबा शेती करायचं म्हणून, पण ते सक्सेसफुल नाहीत, किंवा मोठी मुलं पण अनसक्सेसफुल झाले आहेत आणि शेतीला नावं ठेवतात. त्याचं कारण काय आहे?
शेतीसाठी माहिती आणि योग्य मार्गदर्शन मिळालं
पर
हा,
तर शेती फायदे
प्रॉपर गायडन्स पाहिजे.
सक्सेसफुल होते.
होते.
ओके, तुम्हाला काय वाटतंय दादा?
मॅनेजमेंट एक तर.
ओके.
मॅनेजमेंट आणि वडिलांचं म्हणजे पहिलं आपल्या वडिलांनी केलेलं आहे ना ते काम, ते दिसतंय, ते आपण ते कळालं, त्यांनी सांगितलं आपल्याला ह्यातून हे होऊ शकतं ते होऊ शकतं, त्यांनी गायडन्स केलाय चांगला, ते गायडन्स गरजेचं आहे जास्त.
हा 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 हा. बरोबर बरोबर बरोबर. हा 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 हा. शेतकरी मित्रांनो, म्हणजे ही मुलं तर खूप चांगलं उत्तर प्रामाणिकपणे दिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी मला एक प्रॉब्लेम जाणवतोय, बऱ्याच ठिकाणी मुलांची काय तर धडपड असते, खरं वडील करू देत नाहीत.
हम्म. हम्म. हा, हा पण प्रॉब्लेम नाही.
पण हे तुमच्या बाबतीत नाही आहे, म्हणजे खूप नशीबवान आहे तुम्ही ह्या बाबतीत, हा, की बाबा म्हणजे वडिलांनी केलेले आहेत आणि ते करा म्हणून तुम्हाला प्रोत्साहित करतात.
हो.
पण मला सांगा, तुमच्या घरी वडिलांनी सांगितले शेतीत यायला काय तुमचं तुम्ही आलाय?
नाही, मग शेती पहिल्यापासून डोक्यातच होतं की वडील आपण ह्याच्यावर आपण पुढे सरलोय, या शेतीनं आपण पुढे गेलोय, मग आता पुढे दुसरा जॉब बेगची काही गरज नाही आपल्याला, आपण हाय शेतीच म्हणजे आणि शेतीची आवड पण आहे पहिल्यापासून, सोबत असल्या पण वडिलांचं बघितलेलं आहे शेती कशी आहे काय.
हा हा हा. बरोबर बरोबर. हा बरोबर. हा हा. पण वडील कधी म्हटले नाही तू बा शेतीच कर किंवा नोकरी कर?
वडील म्हणत होते तुला काय काय असते कर, तू शेती कर किंवा शेती केला तरी चांगला आहे, जॉब केला तर जॉबपेक्षा तू शेतीत जास्त कर असं म्हणत होते.
ओके. हा. बरोबर बरोबर बरोबर. तुमचं काय झालं?
माझं काही नाही तसं अडचण काय नाही, आपल्या मनानुसार.
मनावरच, मनावरच की बाबा काय, हा, आवड होती म्हणून केली.
हां, एक थोडी आवड होती थोडक्यात. हम्म.
तुमचं दादा?
आवड निर्माण झाली म्हणजे वडिलांना बघता, शेतीतून उत्पन्न बघता, शेतीतून नवीन शिकायला मिळतं रोज, या गोष्टीतून आवड निर्माण झाली आणि त्यातून शेतीच करायचा असा निर्णय घेतला.
हा हा हा. ओके.
तसं तर मी JEEचं पण प्रिपरेशन केलेलं आहे.
हा.
मी हैदराबादला होतो, कोर्स केला JEE 11th 12th मी त्यातून काढले.
हा.
त्याच्यानंतर मी ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट कंप्लीट केलं आणि आता शेतीकडे वळलो.
ओके okay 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 okay.
शेतीतून अनुभव भरपूर मिळतो आणि उत्पन्न पण त्याच पटीत आहे, त्यामुळे शेतीकडे वळलो.
खूप छान.
तुम्ही तर दादा मुंबई सोडून आला, तुम्हाला काय अडचण आली का बाबा किंवा मुंबईची लाईफस्टाईल तुम्ही सोडून इथं आला आणि हे सगळा प्रवास वगैरे, म्हणजे ते मुंबई चांगलं काय गाव चांगलं आपलं?
गावच चांगलं.
गावच चांगलं.
हा, 100% चांगलं.
पण काय त्रास झाला नाही बाबा की बाबा शहरात एवढं भारी होती लाईफस्टाईल आणि ही लाईफस्टाईल हे झाली?
नाही नाही, असं काय नाही. शहरापेक्षा गावच चांगलं आहे बरं का.
हा.
आपण कधीही सुट्टी करू शकतो, कधीही काम करू शकतो आपल्या मनानं.
हा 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 हा.
बरोबर. आता समजा आपल्याला वाटलं गावात जायचं आहे तर आपण जाऊ शकतो, गाडी केक मारली चाललो गावाला.
हा.
तिथं कसं टायमिंगनुसार 8-9 तास 10 तास तुम्हाला थांबायचं आहे. बरोबर.
बरोबर बरोबर.
त्यामुळं शेती एकदम चांगली आहे.
आपल्या गावाकडे राहून शेती केलेलं कधीही चांगलं आहे.
हा, एकदम चांगली.
मला सांगा दादा, तुमचं शेतीमध्ये तुम्ही तुमचं कुणाला तुम्ही जास्त फॉलो करता? म्हणजे बाबा मला भविष्यात पुढे जाऊन की बाबा ह्या शेतकरी दादांसारखं एवढा मोठा शेतकरी बनायचा आहे, असं कोण आहे तुमच्या डोळ्यासमोर?
तर तसं तर आपले आता तुम्ही पण बऱ्याच शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता किंवा शेती पण आहे तुमची स्वतःची, तुम्ही स्वतः अद्रक लावलेलं आहे, <laughs> तुम्ही स्वतः पण शेती केलेली आहे.
ओके, माझ्या पोटावर पाय आणू नका. <laughs> हा
तर म्हणजे असे बरेच जण आहेत की असं पर्टिक्युलरली कोणाचं नाव नाही घेत आहेत, पण बरेच शेतकरी असे आहेत की आपल्यापेक्षा अधिक चांगलं, आता जसं की बारामतीचे बाफना असतील, त्यांचं खूप असं टेक्नॉलॉजी अप्लाय करून
हा हा हा. बरोबर, चांगलं काम आहे, खूप आपणच ब्रँड बनायचं.
आपण एक ब्रँड बनणार.
सगळ्यात चांगलं उत्तर आहे बाबा की बाबा दादाच ब्रँड बनणार आणि दादांसारखं बाकीच्या लोकांना वाटलं पाहिजे की बाबा मला असा शेतकरी बनायचा आहे, रोहित दादासारखं शेती करायचं आहे, हेच वाटलं पाहिजे.
रोहित दादासारखं शेती करायची.
आणि माझं पण नाव रोहित आहे. <laughs> ओके, तुम्हाला काय वाटतं?
मला काय नाही, टॉप मध्ये शेती करायची.
टॉपची मध्ये शेती करायचं आहे.
हा.
तुम्हाला काय वाटतं दादा?
टॉपची शेती.
टॉपची शेती करायची आहे.
नाही, मुंबईला नाही.
<laughs> परत मुंबईला जायचं नाही आहे.
आता मुंबईला नाही. <laughs>
<laughs> आता हीच आपली मुंबई.
आता हीच आपली मुंबई.
ओके, आता मला सांगा की बाबा सगळ्यात महत्वाचा आता राहिलेला मुद्दा काय आहे आपल्याकडं की पुढे भविष्यात समजा की शहरामध्ये राहणाऱ्या नोकरी करणाऱ्या लोकांना मेडिकल प्रॉब्लेम खूप होत असतात, तर त्याचं जर का कम्पॅरिझन केलं तर आपल्या शेतीमधल्या किंवा आता नॅचरल हवेला, आता मीच इथं बसलोय, छान आपण गप्पा मारतोय, हे जे काही नॅचरल आपल्याला गोष्टी मिळाल्या तर ह्याचा किती फायदा आहे हे जरा कळू दे मला.
याचं प्रॅक्टिकली किंवा आपल्याला अनुभवातलं उदाहरण म्हणलं तर कोरोनाचा काळ आपण बघितला.
बरोबर
शहरातले प्रत्येक एक ना एक व्यक्ती गावाकडे येऊन राहिला त्यावेळेस, म्हणजे त्यातून आता वेगळं काही सांगण्याची गरज नाही की गावाकडचं वातावरण कसं असतं आणि शहरातलं काय असतं.
बरोबर
पॉप्युलेशन आणि पोल्युशन, पॉप्युलेशनमुळे जे वाढतं त्यामुळे खूप त्रास होतो लोकांना शहरामध्ये. तसं गावाकडे नाही, मोकळी हवा, मोकळं फिरायला मिळतं. रोज सकाळी आपण शेतात राऊंड मारला म्हणजेच आपला व्यायाम होतो. त्या गोष्टी सगळ्या शेतात नॅचरली होतात, तसं शहरात नाही होऊ शकत.
बरोबर.
त्याला आपल्याला त्याला खर्च करावा लागतो ते करून घ्यायला.
ओके, बरोबर बरोबर बरोबर. काय वाटतं तुम्हाला शक्यता?
काय नाही, जरा तब्येती बघाय सगळ्यांची.
तब्येती बघा.
त्याच्यावरनंच
<laughs> हा, तब्येती चांगल्या आहेत.
एवढ्या शेतीत असून तब्येत एवढ्या चांगल्या आहेत.
काय जिम विम करायला लागत नसेल, काय गरज आहे जिम करायचं?
कधीच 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 जिमची गरजच नाही.
<laughs> जिमची गरजच नाहीये. चालेल, अजून काय तुम्हाला शेअर करायचंय, काय वाटतं शेतीबद्दल किंवा काय?
एक टार्गेट मला सांगा की बाबा ध्येय वर्षाला एवढं मला प्रॉफिट काढायचंच आहे, हे काय ध्येय वगैरे काय घेतलेलं आहे तुम्ही काय? किंवा वर्षाला ह्या वर्षात मी 1 कोटी रुपये मिळवणारच आहे, त्याशिवाय मी म्हणजे असं लग्नच करणार नाही, असं काय वगैरे असलं तरी सांगा.
हम्म, हम्म.
ते पण शपथ बिपत काय आहे काय असं पण काय तर.
शपथ बिपत घेतली सांगा.
<laughs>
नाही, असं पण काय करून नाही चालत, कारण काय ध्येय सेट करायचंच नक्कीच करायला पाहिजे, पण रेट काय राहील ह्याचं ध्येय नाही सेट करायचं, किंवा पैसे किती
हा हा. ओके. हा. बरोबर बरोबर.
निसर्ग आहे शेवटी.
होतील ह्याचं ध्येय नाही सेट करायचं.
निसर्ग आहे, बरोबर, 100%, 100%.
ध्येय सेट कोणतं करायचं आपण, की माल टनेज किंवा शेतीतलं उत्पन्न, उत्पन्न हे एवढं निघलं पाहिजे, रेटचं आपल्या हातात नाही.
ओके. हा. नाही आहे, बरोबर बरोबर.
हे क्लिअर मी सांगतो. शेतकऱ्याचं कसं आहे, समोरून रेट काय राहील, वातावरण कसं राहील, निसर्गावर खूप डिपेंड आहे.
हा. बरोबर.
पण माल आणणं, आणि आता जसं की आपण संकेत दादांचं उदाहरण बघितलं, एवढा पाऊस होता, एवढं सगळं असताना त्यांनी कष्ट केला आणि आज 25 टन माल रेग्युलर वातावरणात निघतो तेवढाच निघाला.
हा हा. हा. बरोबर बरोबर
देवाजीच्या रेट पण आज राहिला, कारण वातावरण खराब होतं, प्लॉट नाही आहेत, त्यामुळे 50 रुपये आज त्यांना ऑफ सीझनला रेट मिळाला.
बरोबर. ऑफ सीझनला रेट मिळाला.
तर हे त्यांचं म्हणजे प्रॅक्टिकल अनुभव आपल्याला दिसतोय. त्यामुळे रेटचं कधीच न डोक्यात ठेवता आपण शेतकऱ्यांनी एवढंच बघायचं की टनेजकडे आपण बघायचं किंवा उत्पन्न बघायचं किती काढलं पाहिजे.
हा, ते एक एक्झाम्पल सांगायचंच राहिलं. आता रिसेंट आज मी आलो होतो, आल्या आल्या मला चांगलं खरबूज खायला पण घातले दादांनी.
हो
<laughs> मनसोक्त खरबूज खाल्लेलं आहे.
हो.
आणि दादांचं खरबूज होता आता ऑड सीझनला दादा तुम्ही खरबूज लावला होता.
हा.
तर दादा मला सांगा किती उत्पादन आपल्याला निघालं ते?
खरबूज लावलेलं 17,000 रोपं आणि 25 एक टन माल निघाला.
17,000 रुपये लावले होते. ओके ओके. आणि दादा काय रेट मिळाला त्याला दादा?
50 रुपये जागेवर.
ओके, म्हणजे सर्वसाधारणपणे 12.5 लाख रुपये आपले त्यातनं होणार आहेत.
हा.
तर दादा मला सांगा की ह्याचे खर्च किती आला तुम्हाला त्यासाठी?
खर्च 3.5 ते 4, म्हणजे पावसाचा पायदा जास्त आला.
जास्त आला. ओके, 3.5-4 लाख रुपये आला तरी.
हा, जर पाऊस नसता की कमी आला असता.
ओके, म्हणजे दादा 7 ते 8 लाख रुपये दादा हे आपल्याला 3 महिन्यामध्ये मिळणार आहेत.
2 महिन्यामध्ये खरबूज 2 महिन्याचं.
2 महिन्यामध्ये, सॉरी 2 महिन्यामध्ये मिळणार आहेत. <laughs> तर शेतकरी मित्रांनो, जर का महिन्याला 8 लाख रुपये 2 महिन्यात 8 लाख कमवत असेल तर महिन्याला 4 लाख रुपये कमवणारी ही यंग जनरेशन आहे माझं. आणि घरामध्ये राहून यांना खर्च कायच नाहीये. म्हणजे काय बाबा कुठं ऑफिसला जायचं आहे, हे करायचं आहे, असं कुठलाही खर्च नाही आहे. तर ही सगळी यंग जनरेशन आहे. तुम्ही विचार यांचा ऐकला असणार आहे. अतिशय खूप सुंदर प्रकारे विचार आहे त्यांचे. भविष्यामध्ये काय करायचं आहे, कुठला खर्च किती येणार आहे, उत्पादन किती येणार आहे, तुम्ही बोलल्या बोलल्या प्रत्येक गोष्टीला ह्यांच्याकडे उत्तर आहे. म्हणजे काय असं काय माहिती नाही. आता अजून एक आले आहेत आमचे शेतकरी, यंगच आहेत, की बाबा ह्यांच्याकडे हे नाही आहे की बाबा तुम्ही ऐकला असेल ह्यांच्या बोलण्यातनं की बाबा विचार करून सांगतो, वडिलांना विचारतो, मला माहित नाही, असं नाही आहे. म्हणजे याचा अर्थ ही शेतामध्ये राबलेली मुलं आहेत, ह्यांना माहिती आहे, तोंडपाठ आहेत आकडं की बाबा किती खर्च येणार आहे, काय उत्पादन येणार आहे, काय करायचं आहे, ह्या सगळ्याचं कॅल्क्युलेशन माहिती आहे. आणि ही भविष्य आहे तुम्हाला सांगतो भारताचं, की बाबा जगाला माहिती आहे की बाबा भारताकडे काय ताकद आहे, तर ही खरी रिअल ताकद आहे भारताची की बाबा यंग जनरेशन खूप शेतीमध्ये चांगलं तयार होत आहे आणि काम करत आहे. जे न्यूनगंड्स आहेत की बाबा नोकरी केली पाहिजे किंवा नोकरी ह्या त्या त्याची लाईफस्टाईल हे ते, त्याच्यापेक्षा पण चांगली लाईफस्टाईल इथं जगत आहेत. आज भविष्यामध्ये ही सगळी मुलं डिपेंडर घेऊन फिरतेला दिसतील तुम्हाला, त्यात काय वेगळं वाटणार नाही आहे. सगळ्यांच्याकडे खिशात आयफोन असतीलच, बुलेट गाड्या घेऊन फिरतात. ज्यावेळेला कार्यक्रम असतोय त्यावेळेला चांगले कपडे घालून पण फिरणार आणि शेतात राबताना काय लागल ते पडल ते काम करायला पण चांगलं आहे. तर असं शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातले बलवडी गावातली ही तरुण शेतकरी आहेत. नोकरीच्या मागं न जाता अतिशय सुंदर चांगल्या प्रकारे शेती करतायत आणि खूप चांगल्या प्रकारे प्रॉफिट करतायत. पॉडकास्ट कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुमचं मत काय आहे, तुमच्या गावातली मुलं काय करायल्यात किंवा तुमच्या गावातली संकेतदादांसारखं 20-22 वर्षाची मुलं अजून PUBG खेळायल्यात काय, ती काय करायल्यात, ह्या गोष्टी पण कमेंट करून सांगा. आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.